हा एक आपण आत्ता घेतलेला ट्रेड आहे भाई, लाईव्ह हां लाईव्ह घेतलेला ट्रेड आहे, लाईव्ह तुमच्या देखता. हाय फ्रेंड्स, गुड इव्हिनिंग. आता करंटली टाईम होत आहे पाच वाजून चाळीस मिनटं होऊन राहिलेले आहे आणि आपण एक यू आर यू एस डीमध्ये ट्रेड एक्झिक्यूट केला आहे डबल बॉटम स्ट्रक्चरवरती. तर तुम्हाला दाखवतो काय ॲनालिसिस आहे आपली. हा आपला दिवसातला पहिला ट्रेड आहे, आत्ता आपण घेतलेला आहे एक एक ट्रेड आणि तो दाखवतो तुम्हाला. वन मिनिट. आपण बघू शकता इथं डबल बॉटम पॅटर्न बनला आहे. हा एक वेळा सपोर्ट घेतला आहे, दोन वेळा सपोर्ट घेतला आहे, नंतर इथून मार्केटने एक रिव्हर्सल पॅटर्न बनवलेला आहे. त्याच्यावर आपण एक ट्रेड घेतला आहे, इथं ट्रेड एक्झिक्यूट केला आहे. आता बघू शकता करंटली दहा डॉलरचा लॉस चालू आहे आपल्याला. बघू काय होते तर. असं मार्केट चालू आहे आणि हा आपला लास्ट ट्रेड असणार आहे, फर्स्ट अँड लास्ट ट्रेड. आता जर मार्केटनं जर ह्या लेवलच्या खाली क्लोजिंग दिली, सपोज हे जो लेवल आहे ह्या लेवलच्या खाली क्लोजिंग दिली तर we will end our trade. Okay, at least one raise to two तर आपण याच्यामधून बुक करूच, बाकी मग बघू काय होते तर. आता यार बघा, आपण इथे एक प्रॉपर ट्रेड घेतला हो ना, आपण इथे एक प्रॉपर ट्रेड घेतला, अख्खा दिवस ट्रेड नाही घेतला पण इथं एक प्रॉपर ट्रेड घेतला इतक्यात, बरोबर आहे. आणि हा ट्रेड आपला चालू पण आहे, तुम्हाला दाखवतो मी. पहा, हा ट्रेड चालू पण आहे, एकदम भारी ट्रेड चालू आहे हा. नेटवर्कमुळे त्याच्या त्यामध्ये दिसत नसेल शायद करंट पी एन एल, पण मस्त चालू आहे ट्रेड हा. बघा आता सांगतो एक यार काय करायचं आहे, मी इथं ट्रेड घेतला, इथं रेजिस्टन्स घेत आहे मार्केट मार्केट इथं रेजिस्टन्स घेत आहे, तर मी असं सोचलो असतं की भाई याच्यातून याच्यामधून आपल्याला एक्झिट करायचं आहे, बरोबर ना? पण आपल्याला नाही सोचायचं आहे असं, कारण माहीत आहे का, मार्केटमध्ये जेव्हा आपण ट्रेड करतो ना, आपल्या आपल्या मनामध्ये हजार विचार येत असते, पण त्या विचारावर स्ट्रिक्ट राहायचं काम आपलं आहे, बरोबर ना? आपला आपल्या मनावर कंट्रोल पाहिजे. बघू शकता बघू शकता तुम्ही आता आपला live P N L thirty seven thirty six dollar चालू आहे आणि आपला टार्गेट आहे लगभग चौवेचाळीस डॉलरचा. आपण चौवेचाळीस डॉलर याच्यामध्ये भेटले, आपण बिंदास शांतपणे आपला ट्रेड एक्झिट करून टाकायचा. और मार्केट एकदाच खाली काय आलं तर आपण बिंदास आपल्या कॉस्ट टू कॉस्ट प्राईसवर एक्झिट होऊन जायचं. हा आपला रूल आहे, बरोबर? तर आपण आपल्या बिलकुल प्लॅनवर स्ट्रिक्ट राहायचं, नंतर मार्केट आपल्याला रिवॉर्ड देईलच, बघू देईल का नाही देईल तर. आणि तुम्हाला आज काय मार्केटनं रिवॉर्ड दिलं का नाही तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगाल. I I am waiting for that. बघा सब खतरनाक चालू आहे भाई, मस्त चालू दे यार मार्केटला, एकदम भारी चालू दे, मजा येईल ना यार जर टार्गेट हिट कराल तर ना. असं काही नाही आहे, करल तरी ठीक आहे, नाही करल तरी ठीक आहे, पण I hope यार माझे ॲनालिसिस बरोबर आहे तर ट्रेड राईट जाईलच असं मला वाटते. बघू शकता तुम्ही, एकदम भारी रिजेक्शन घेऊन Market वर गेला आहे, एकदम काफिला चालला आहे, काफिला. बघू काय होते समोर अजून. तर तुम्हीच बघा हं, की भाई ॲनालिसिस कशाला म्हणते, आहे का नाही? What is meant by analysis, आहे ना? कशाला म्हणतात ॲनालिसिस, बरोबर ना? आपण लाईव्ह आहे भाई, लाईव्ह बघा, दाखवतो तुम्हाला मी. करंटली भाई इथं दोन ट्रेड, हा एक वरचा ट्रेड आहे तो गलतीने लागलेला आहे, आणि जो खालचा ट्रेड आहे ना, दिसलं का, फिफ्टी नाईन डॉलर, हा एक आपण आत्ता घेतलेला ट्रेड आहे भाई, लाईव्ह. हां, लाईव्ह घेतलेला ट्रेड आहे, लाईव्ह तुमच्या देखता. कसं वाटलं तुम्हाला? मस्त ना, एकदम भारी. अशी आहे भाई आपली ॲनालिसिस, एकदम परफेक्ट, राईट. तर ॲनालिसिसवर नाही, आपल्या सायकोलॉजीवर फोकस करायला पाहिजे यार. माझ्या पण मनाला वाटलं होतं यार इथवरी Market आलं तर खाली जाईल, मी इथे एक्झिट करायला पाहिजे, पण मी काऊन करू? त्याच्यामागे रिझन आहे भाई. काय रिझन आहे की मी जो प्लॅन केला की ह्या लेवलच्या खाली क्लोजिंग जर दिली Marketनं तर I will exit from the trade, okay. तर हा माझा प्लॅन होता, तर मी प्लॅनप्रमाणेच चालेल ना, तर तुम्हाला पण असंच प्लॅनप्रमाणे चालायचं आहे, बरोबर. एकच ट्रेड घ्यायचा आहे, क्वालिटी ट्रेड घ्यायचा आहे, क्वालिटी क्वालिटी मॅटर करते भाई, not quantity in a market, okay. चल बघू शकता. Have a nice day. I will close my day now, okay. Thank you so much for watching.